श्रीराम. चैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 8 जुलै 1967. संस्कारांचे महत्त्व. आज संस्कारांबद्दल दोन गोष्टी सांगायचं योजलं आहे. त्याप्रमाणे संस्कारांचं पारमार्थिक अर्थ आणि महत्त्व सांगणार आहोत. हे सारं विश्व म्हणजे ब्रह्म आणि मायेचा खेळ आहे. मूळ ब्रह्मस्वरूपाला जेव्हा अनेक व्हावं अशी इच्छा झाली तेव्हा त्याने मायेचा स्वीकार केला. माया म्हणजेच ब्रह्माची इच्छाशक्ती. तिच्या मदतीने ही सर्व प्रजा निर्माण झाली. सर्व पुरुष मात्र हे ब्रह्मस्वरूप असून स्त्री ही मायेचं रूप आहे. अनेक व्हावं अशी इच्छा मूळ ब्रह्मस्वरूपाला झाली त्यावेळी जसं सर्व विश्व निर्माण झालं त्याप्रमाणेच जीवाच्या जन्माचं मूळ वासना हे आहे. वास नाही म्हणजेच मोक्ष अथवा मुक्ती. संस्कारांची सुरुवात जन्माच्या आधीपासूनच आहे. हल्लीच्या शब्दात सांगायचं म्हणजे संस्कार हे सायन्स आहे. संस्कारांच्या योगाने विषाचं अमृत होऊ शकतं, म्हणून संस्कारांचं महत्त्व फार आहे. वासनांच्या अनुरूप असं स्थळ जन्म घेण्यासाठी जीव प्रथम शोधून काढतो. जे पुण्यवान जीव असतात ते उत्तम जन्म यावा म्हणून उत्तम भूमी, उत्तम उपासकाचं स्थळ शोधत असतात. जिथे अशा प्रकारचे उत्तम संस्कार होतील अशाच ठिकाणी हे जीव जन्म घेतात. शुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टोभिजायते. म्हणून संस्कार अशा जीवाला हवेत. मायेचा ब्रह्माशी योग होतो तेव्हाच प्रजा निर्माण होते. म्हणून माया ब्रह्माच्या ऐक्यापासूनच संस्काराला सुरुवात होते. मायेचा ब्रह्माशी योग हा सुद्धा ब्रह्मलोकाच्या प्राप्तीसाठी आहे. म्हणूनच कन्यादानाच्या वेळी जो संकल्प सांगतात त्यात ब्रह्मलोक प्राप्तीसाठी लक्ष्मीनारायण स्वरूप वराला कन्यादान करायचं असतं असं म्हटलंय. त्याचा हेतू असा आहे की या ठिकाणी असा एखादा कुलदीपक पुत्र निर्माण होईल की ज्याच्या योगाने सर्व कुल ब्रह्मलोकाला जाईल आणि कुलाचा उद्धार होईल.
कन्या उपवर झाली अथवा ऋतुस्नात झाली म्हणजे विवाहानंतरचा पहिला विधी संस्कार म्हणजे गर्भाधान सांगितला आहे. ऋतू प्राप्त झाला म्हणजे स्त्री ही पुरुषभुक्त होते असे समजतात. खेडेगावात गर्भाधानाला फलशोभन संस्कार असं म्हणतात. पूर्वी न्हाणवलीला मखरात बसवीत, वाजंत्री लावीत आणि रोज रोज तिला गोडधोड पदार्थांची वाढणी असत. तिला ही एक प्रकारची लालूच असे. अशा प्रकारे समारंभ करून तिला प्रसन्न ठेवायचं आणि हा संसार कसा गोड आहे हे दाखवण्यासाठी सर्व उपचार असत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं संतवचन आहे. बी जर किडकं असेल तर त्याला उत्तम फळं येणार कशी? त्याला किडकीच फळं येणार. तेव्हा गर्भाधान संस्कारात प्रथम गर्भाशयाची म्हणजे भूमीची शुद्धी करायची असते. त्यासाठी अश्वगंधी आणि दुर्वांचा रस स्त्रीच्या डाव्या नाकपुडीत पिळावा असं सांगितलं आहे. अश्वगंधीच का? तर अश्व म्हणजे इंद्रिय, तेव्हा इंद्रियांचा गंध म्हणजे दर्प दर्शवणारी ही वनस्पती आहे. परंतु इंद्रियांचा दर्प जर राहील तर गर्भाची धारणा लवकर होणार नाही, म्हणून अश्वगंधीच्या जोडीला दुर्वांची योजना केली आहे. दुर्वा घेण्याचं कारण असं की त्यांची उत्पत्ती अमृतापासून आहे आणि म्हणून त्यांच्या रसामध्ये इंद्रियांचा दर्प नाहीसा करण्याचं सामर्थ्य आहे. दुसरं म्हणजे दुर्वा या गणपतीला अत्यंत प्रिय आहेत आणि गणपतीचं स्थान शरीरात गर्भाशयाच्या जवळच आहे, म्हणून ही दुर्वांची योजना आहे. आता हा रस डाव्या नाकपुडीतच का पिळायचा? तर डावी ही चंद्रनाडी म्हणजे थंड नाडी आहे आणि शास्त्रात योनीला चंद्र असं म्हटलंय. तेव्हा या चंद्रनाडीतून दुर्वांचा रस म्हणजे अमृतरस चंद्रापर्यंत म्हणजे गर्भाशयापर्यंत जाऊन भूमीची शुद्धी करतो, म्हणून तो रस डाव्या नाकपुडीत पिळायचा असतो. इंजेक्शनने जे काम मुळीच होऊ शकत नाही ते काम या संस्काराने होतं. आता कोणी म्हणतील की हा अमृतरस खरोखरीच नाकावाटे गर्भाशयापर्यंत जाईल का? तर त्याला उत्तर असं आहे की डावी ही चंद्रनाडी असल्याने तिला हा अमृतरस चंद्रापर्यंत म्हणजे गर्भाशयापर्यंत सहज वाहून नेता येतो. चंद्राला अमृत स्रवण्याची सवय असतेच. दुसरं म्हणजे या विधीचे जे मंत्र आहेत त्या मंत्राच्या सामर्थ्यामुळेही गर्भाशयाची शुद्धी होऊ शकते. त्यावेळी तोंडल्याच्या फुलांची माळ स्त्रीने माळावी असं सांगितलंय. तोंडल्याचा वेल जसा अखंड फळ देतो तशीच ही स्त्री अखंड फलवती होवो अशी योजना त्यात आहे.
अशा रीतीने भूमीची शुद्धी झाली की मग पुरुष म्हणजे ब्रह्म हा त्या ठिकाणी गर्भाचे आधान करतो, म्हणजे बीजाची स्थापना करतो. पाण्यात ज्याप्रमाणे बुडबुडा निर्माण होतो त्याप्रमाणे रक्त आणि वीर्य एकत्र येताच पोकळी निर्माण होऊन एक बुडबुडा तयार होतो. हेच आकाश. त्यात पूर्वकर्मानुसार जीव जन्म घेतो. एका वीर्यबिंदूत अनेक जंतू असतात, पण म्हणून सर्वच जीव जन्माला येत नाहीत. त्यातला एकच जन्माला येणारा मुख्य असतो. बाकीचे जंतू हे त्याचं भक्ष्य बनतात आणि त्या सर्वांना खाऊन तो पुष्ट होतो. जीवो जीवस्य जीवनम असं शास्त्रवचन आहे. सर्व इतर जंतूंना खाल्ल्यावर हा जीव अर्बुदाप्रमाणे दिसतो. तो लांबडा असून त्यावर काळा ठिपका असतो. प्रथम डोकं निर्माण होतं आणि मग निरनिराळ्या कर्मांग देवता पूर्वकर्मानुसार कर्म करण्यास योग्य असा देह तयार करतात. आतल्या गर्भाच्या म्हणजे जीवाच्या वासनावायूमुळे स्त्रीला डोहाळे निर्माण होतात. त्या सर्व आतल्या जीवाच्या वासनाच असतात. डोहाळ्यांना दोहद असं म्हणतात. म्हणून डोहाळे म्हणजे पुढे जन्माला येणाऱ्या जीवाचा जणू थर्मामीटरच समजायला हरकत नाही. हे सर्व डोहाळे पुरवावे असं शास्त्रवचन आहे, कारण त्यायोगे गर्भातल्या जीवाच्या वासना पुरवल्या जातात. या डोहाळ्यांपासून स्त्रीला काहीही अपाय होत नाही, कारण सर्व काही गर्भाच्या वासनेवर अवलंबून असतं. कोणाला माती खावीशी वाटते, कोणाला इतर काही खावंसं वाटतं, तर कोणाला काहीही खावंसं वाटत नाही. सारख्या ओकार्या येतात. तसाच कोणी योगी जीव असेल तर स्त्रीला अन्न मुळीच जात नाही, कारण तो जीव प्राणायामावर जगणारा असतो. त्या काळात स्त्रीला औषध मात्र कोणतंही देऊ नये. गर्भाची वाढ शरीराच्या नैसर्गिक उष्णतेनेच उत्तम होत असते. औषधामुळे जर गर्भाशयात उष्णता जास्त झाली तर त्यायोगे गर्भाला अपाय होण्याची भीती असते. एखाद्या वेळी गर्भपातही होतो. साधी पपई खाल्ली तरी गर्भपात होतो. म्हणून या काळात औषधांपासून फार जपावं लागतं. एरवी स्त्रीला दुसरा काही अपाय होत नाही. आतल्या पोकळीत गर्भ वाढत असतो आणि तो जसा जसा वाढतो तसतशी पोकळी मोठी होऊन फुग्याचा आकार वाढत असतो. त्याप्रमाणे 5 महिने वाढ झाल्यावर 6व्या महिन्यात दुसरा संस्कार म्हणजे पुंसवन संस्कार सांगितला आहे. त्यावेळी देहाचा आकार तयार झालेला असतो, फक्त लिंग ठरलेलं नसतं. म्हणून पुंसवन संस्काराच्या मंत्राने त्या त्या देवतांना तीर्थ आणि हविर्भाग देऊन संतुष्ट केलं जातं. म्हणजे पुंसवनम पुंसवनम असं म्हणताच त्या देवता सहज लिंग बदलून पुरुषलिंग घडवतात.
यानंतरचा तिसरा संस्कार अनवलोभन आहे. त्या योगाने हा पिंड म्हणजे देह स्थिर होतो. त्या देवतांना संतुष्ट केलं की त्या हे कार्य करतात. त्यानंतर चौथा संस्कार सीमंतोन्नयन हा आहे. गर्भाच्या वाढीची इथे सीमा होते आणि यावेळी त्याला नेत्र प्राप्त होतात. यावेळी म्हणजे 7व्या महिन्यात जीवाला वाटल्यास जन्माला येण्याची परवानगी असते. या महिन्यात मुख्य सूत्रधार ब्रह्मरंध्रातून आत प्रवेश करतो. तेव्हा जीवाला तू कोण आणि कशासाठी आलास याची जाणीव करून द्यायची असते, म्हणजे जागं करायचं असतं. या संस्कारात मंत्र म्हणून साळिंद्राच्या पिसाने स्त्रीच्या डोक्यावरून ब्रह्मरंध्रापर्यंत भांग काढायचा असतो. त्या योगे जीवाला जाणीव होऊन तो जागा होतो. साळिंद्राच्या पिसाने भांग काढायचं कारण असं की साळिंद्र हा धड पशुही नाही आणि पक्षीही नाही. या प्राण्याला रजोदर्शन झाल्याबरोबर तो गुहेत जाऊन दडून बसतो आणि तोपर्यंत तो कोणाचं दर्शन घेत नाही. दुसरे कोणी प्राणी जवळ येऊ नयेत म्हणून त्याच्या शरीरातून सारखे काट्याप्रमाणे बाण चारी दिशेला सुटत असतात. असं या साळिंद्राचं महत्त्व आहे. या वेळेपर्यंत जीवाला अखंड परमेश्वराचं दर्शन असतं आणि त्यामुळेच तो गर्भावस्थेचे सगळे त्रास सहन करू शकतो. अनेक आवरणं त्याच्या भोवती असल्यामुळे हल्लीच्या भाषेत तो ऑल प्रूफ असतो. त्यामुळे त्याला बाहेरचा काहीही त्रास होत नाही. आंतरिक यातना मात्र पुष्कळ असतात. साधा श्वासोच्छ्वासही आईच्या श्वासोच्छ्वासाबरोबर करावा लागतो आणि नाळेच्या साहाय्याने शुद्ध रक्त, अन्नरस आणि धातूंचं पोषण मिळतं. हा त्रास चुकवण्यासाठी यत्न कर आणि पुनरपि जननम पुनरपि मरणम टाळण्यासाठी आयुष्यात खटपट कर असं त्या जीवाला गर्भावस्थेत सुचवायचं असतं. याप्रमाणे वाढ झाल्यानंतर 10व्या महिन्यानंतर प्रसूतीची वेळ जवळ येताच प्रसूतीपूर्व वेदना होतात. अनुकूल आणि प्रतिकूल वारे वाहू लागतात. प्रतिकूल वाऱ्यांचा जोर होऊन मूल जर आडवं आलं तर आई किंवा मूल यापैकी एक किंवा दोघेही मरतात. समर्थांनी याचं वर्णन दासबोधात उत्तम केलंय. संतांची भाषा अत्यंत सोपी अशी असते. अनुकूल वाऱ्यांचा जोर झाला तर सुखप्रसूती होते आणि जीव जन्माला येतो. मात्र गर्भधानादी संस्कारांशिवाय जर जन्म झाला असेल अथवा अविधीने जन्म झाला असेल तर शांतिपाठ इत्यादी करावे लागतात. या प्रायश्चित्ताच्या योगाने विषाचं अमृत होऊ शकतं असं सामर्थ्य त्यात आहे.
प्रसूतीनंतर लगेच नालच्छेदन प्रथम करायचं असतं. हे नालच्छेदन पित्यानेच करायचं असतं. हल्ली हे कोणी पाळतच नाही. ज्या शस्त्राने नालच्छेदन करायचं त्याची पूजा 5व्या दिवशी करायची असते आणि 6व्या दिवशी सटवीची पूजा असते. जीव जन्माला आल्यानंतर अदृश्य शक्तींनी त्याच्यावर झडप घालू नये म्हणून शांतिपाठ करून अथवा रामरक्षा म्हणून विभूती लावायची असते. रामरक्षा म्हणजे नाम आलंच. या योगे पूर्वकर्मानुसार शत्रुत्व धरून आलेल्या शक्ती त्या जीवाला काही अपाय करू शकत नाहीत. श्राद्धाच्या विधीतही आपल्याकडे भोजनाला आलेल्या ब्राह्मणाला मंत्र म्हणून विभूती लावून मग भोजन देतात. त्याचा हेतू हाच की अदृश्य दुष्ट शक्तींनी पितरांना दिलेलं अन्न खाऊ नये आणि त्या ब्राह्मणालाच ते खुद्द मिळावं, म्हणजेच ते आपल्या पितरांना पोचून ते तृप्त होतील, असं विभूतीचं महत्त्व आहे. म्हणूनच नवीन जन्मलेल्या जीवाला विभूती लावून त्याचं संरक्षण करायचं असतं. यानंतर 12व्या दिवशी मुलाचं बारसं करतात. त्यात जातकर्म आणि नामकरण विधी आहेत. प्रत्येक जन्मलेला जीव हा मूळ स्वरूपात असल्याने जातीहीन असतो. तेव्हा जातकर्माने त्याला आपल्या कळपात घ्यायचा आणि नामकरण विधीने नाव ठेवायचं, असा हा संस्कार आहे. बारसं या शब्दालाही इथे महत्त्व आहे. बार बार नहीं आवे असं संतवचन आहे. म्हणजे संत सांगतात की बाबा हा नरदेह बार बार म्हणजे वारंवार मिळणार नाही, तेव्हा या संधीचा फायदा घेऊन बार बार नामस्मरण कर, हे सुचवण्यासाठी, जन्माला येणं चुकवण्यासाठी त्या जीवाचं नाव ठेवतात आणि बारसं करतात. ज्या महिन्यात व ज्या नक्षत्रावर जीव जन्माला आला त्या महिन्याच्या देवतेचं आणि नक्षत्राच्या देवतेचं दर्शक नाव ठेवण्याची पद्धत आहे. असा हा नामकरण संस्कार आहे. जन्माला आल्यानंतर पितृऋण, देवऋण आणि ऋषीऋण असतं आणि त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी संतती म्हणजेच संततधार टिकवण्यासाठी हे सर्व करावं लागतं. अशा प्रकारे उत्तम संस्कारांनी युक्त अशी संतती हीच राष्ट्राची खरी संपत्ती आहे. गरोदर या शब्दातच गर आणि उदर म्हणजे उदरातल्या विषात याचा जन्म आहे असं सुचवलंय. संस्कारांनी या विषाचं अमृत होऊ शकतं. या विषात असतानाही परमेश्वराचं दर्शन अखंड असतं, म्हणून बंधनात राहूनही तो जीव वाढतो.
मात्र परमेश्वराप्रत जाण्यासाठी प्रयत्न केला नाही म्हणूनच ही गर्भवासाची शिक्षा आहे असं त्याला इथे सुचवलेलं असतं. अलीकडे गर्भ राहूच नाहीये म्हणून उपाय सांगितले आहेत. संस्कार नष्ट होत चाललेले आहेत आणि त्यामुळेच सर्वत्र अराजक माजलेलं दिसत आहे. जेव्हा जेव्हा अशा प्रकारे धर्माला ग्लानी येते, तो लुप्त होतो, त्यावेळी धर्मस्थापनेसाठी ईश्वराला पुन्हा पुन्हा अवतार घ्यावा लागतो. संतांना दोन कार्य असतात, स्वतःचा उद्धार प्रथम आणि मग जे मार्ग बुजलेले असतात, मळलेले असतात ते पुन्हा चालू करायचे. ही ती दोन कार्य असतात. संत हे असंच देवाचं बारसं करतात. आपण ज्याप्रमाणे मुलांच्या कानात कुर्र करून नाव सांगतो त्याप्रमाणेच संत हे देवाचं नाम कानात सांगून आठवण करून देतात आणि सांगतात की हे नाम घे म्हणजे करकर नाहीशी होईल. त्यासाठी संत संगती धरावी म्हणजे मार्ग कसा सुकर होईल ते संत सांगतात. म्हणजे शेवटी नाम हेच सर्वस्व आहे म्हणून सर्वांनी ते घ्यावे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.